News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
तात्या घुले थेट रस्त्यावर! कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरून तीव्र आंदोलनाचा इशारा. हातमपुरात कचरा उठवला नाही तर राडा ठरलेला, नागरिकांचा इशारा. हातमपुरा गुलाबसिंग कंपाऊंडर परिसरात मंदिर, चर्च आणि दर्गा यासारख्या धार्मिक स्थळांच्या सानिध्यातही प्रशासनाची बेपर्वाई कायम. कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली असून ये-जा करणाऱ्या नागरिकांचे नाक मुठीत धरण्याची वेळ आली आहे. आज संतप्त नागरिकांनी नगरसेवक अविनाश घुले यांच्या नेतृत्वाखाली थेट रस्त्यावर उतरत रस्ता रोको आंदोलन केले. प्रशासनाने वेळेवर कचरा उचलला असता तर आज ही वेळ आली नसती, असा संताप व्यक्त करत तात्यांनी स्पष्ट इशारा दिला, जर लवकरात लवकर कचरा उचलला नाही तर पुढचं आंदोलन अजून तीव्र होईल. धार्मिक स्थळांभोवतीचा परिसर अस्वच्छ ठेवणाऱ्या प्रशासनाच्या निष्क्रियतेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिक एकमुखानं म्हणतायत, गुलाबसिंग कंपाऊंडर परिसराला तातडीनं स्वच्छ करा, अन्यथा आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आज आपल्या गुलाबसिंग कंपाऊंडपाशी आपलं जे सी एन आय चर्च आहे तिथं काही दिवसापासून इथं कचरा आणून टाकला जातो आणि तो कचरा उचलला जात नाही. आणि महापालिका एकीकडे म्हणते की आम्ही कुंडीमुक्त कचरा कुंडीमुक्त शहर केलंय आणि इथं रोजचा आता चार दिवसाचे फोटोसुद्धा आम्ही अधिकाऱ्यांना अं, कोतकर साहेब झोन अधिकारी इथं आलेले आहेत, त्यांना आम्ही दाखवले. चार चार दिवसापूर्वी ते कचरे कचरे तुम्ही उचलीतच नाही आणि स- समोर शासकीय अधिकाऱ्यांचे सुद्धा बंगले आहे. म्हणजे अशा परिसरात इतक्या मोठ्या प्रमाणावर हा कचरा टाकला जातो आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना तर त्रास आहे शंभर टक्के. आता आम्ही इतक्या वेळ उभा राहिलो, इतकी दुर्गंधी येते तिथं. मग अधिकाऱ्यांनी एक मला वाटतं दिवसभर इथं येऊन अं, बसून राहावं आणि दि- बसून दाखवावं दिवसभर. माझ्या शासकीय म्हणजे जे पालिकेचे अधिकारी आहे, आज कुणी ते आज हजर नाही, कुठे गोव्याला ट्रेनिंगला गेले म्हणले, पण आमचं सर्व इथले नागरिक असतील, हिंदू बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, ख्रिश्चन बांधव असतील, सर्व बंध ब- ब- बांधवांच्या वतीने मी एक इशारा आज देतो की ही कचरा कोंडी आत्ताच्या आत्ता तर उचलायची जे, पण उद्यापासून ही कचरा कोंडी इथं दिसता कामा नये. आणि जर उद्या ही कचरा कोंडी परत इथं कचरा आणून टाकला तर हे अ, विभाग अ, झोन अधिकारी असतील, महापालिका प्रशासन असेल, त्यांच्या आवारात सगळे नागरिक मिळून आम्ही तिथं कचरा आणून टाकू आणि याची गंभीर दखल प्रशासनाने घ्यावी. नाही नाही घेतली तर याचे दुष्परिणाम म्हणजे इथं पुढचं जे आंदोलन राहील आमचं तीव्र स्वरूपाचं राहील आणि या अ, लोकांना जो त्रास होतो त्या त्रासाची दखल घेऊन लवकरात लवकर प्रशासनाने म्हणजे आजपासूनच दखल घ्यावी, मी एवढंच इशारा देतो.
चा मी रेव्हरंड जी आर वाघमारे, अहमदनगर पहिली मंडळी सेना त्याचा प्रमुख धर्मगुरू या नात्याने आपल्याशी बोलत आहे. या विभागाचे नगर माजी नगरसेवक घुलेदादा यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन या ठिकाणी आम्ही आमच्या ख्रिस्ती समाजाने छेडलेलं आहे, त्याचं कारण असं की आमच्या चर्चच्या समोरच जी कचराकुंडी महानगरपालिकेने तयार केलेली आहे ती वास्तविक पाहता ती कचराकुंडी आमच्याकडे या अगोदर कधी नव्हतीच, परंतु त्याला त्यांनी कचराकुंडी म्हणून संपूर्ण चर्चच्या दारामध्ये तो कचऱ्याचं संकलन केलं जातं. या ठिकाणचे नागरिक या ठिकाणी कचरा टाकत नाहीत, तर महानगरपालिकेचे जे कचरा संकलन करणारे लोक आहेत ते संकलन करून या ठिकाणी ते आणून त्याचा ढिगारा करतात आणि त्याचा त्रास आमच्या ख्रिस्ती समाजाला चर्च उपासना चालू असताना त्याची दुर्गंधी मंदिरामध्ये येते आणि त्याचा भयानक त्रास आम्हाला होत आहे. आणि म्हणून गुलू घुले साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन आम्ही छेडलेलं आहे, महानगरपालिकेच्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आम्ही ख्रिस्ती समाजात आणि हे सांगू इच्छितो की जर तुम्ही त्वरित या कचऱ्याचं विल्हेवाट लावली नाही तर आम्हाला नाईलाज असतो तुमच्या समोर येऊन अधिक तीव्र स्वरूपात आंदोलन छेडावं लागेल. आणि म्हणून आम्ही तुम्हाला यावेळेला अतिशय विनम्रपणे विनंती करत आहोत की आमच्या ख्रिस्ती समाजाचं, त्यासोबतच केवळ या ठिकाणी ख्रिस्ती समाजच नाही तर इतर समाजाची, हिंदू समाजाचं मंदिर आहे, मुस्लिम समाजाचा दर्गा आहे, त्या सर्व लोकांच्या भावना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. कृपा करून आपण प्रशासकीय प्रशासकीय नात्याने आपल्या कर्मचाऱ्याला त्वरित आदेश देऊन ही कचरा कुंडी या ठिकाणी कायमस्वरूपी नाहीशी करावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी माननीय माजी नग नगरसेवक आणि हमाल पंचायतीचे माननीय अध्यक्ष साहेब श्री अविनाश तात्या घुले यांच्या नेतृत्वाखाली हातमपुरा रोड या ठिकाणी गुलाबसिंग कंपाऊंड नजीक रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं की ही जी कृत्रिमरित्या तयार झालेली तयार करण्यात आलेली जी कचरा कुंडी आहे त्या संदर्भात ही कचरा कुंडी या ठिकाणी नव्हती. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या परिसरामध्ये तीन धार्मिक स्थळं आहेत. मुस्लिम समाजाचा दर्गा आहे, हिंदू बांधवांचं मंदिर आहे आणि ख्रिस्ती बांधवांचं चर्च आहे. या अशा पवित्र जागी हे कचरा कुंडीचं ठिकाण महापालिकेतर्फे निर्माण झालेलं आहे, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि भविष्यात या ठिकाणी माननीय प्रशासक साहेब यांना आम्ही असं आवाहन करतो की या ठिकाणी परत कचरा कुंडी होऊ नये आणि त्या ठिकाणी परत महापालिकेच्या कचरा संकलन करणाऱ्या जी टीम आहे, जे युनिट आहे, त्यांनी या ठिकाणी कचरा टाकू नये. नये ही कृत्रिमरित्या तयार झालेली कचरा कुंडी कायमस्वरूपी बंद व्हावी. आता प्रशासक साहेब, अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे की ही महानगरपालिका आहे की महाग्रामपंचायत आहे?
हे प्रशासक साहेबांना विचारण्याची गरज आहे आमची.
स्वच्छता अभियानात मानांकन मिळालं.
स्वच्छता अभियानामध्ये केंद्र सरकारचे पुरस्कार मिळतात आपल्याला, आणि तुम्ही कचरा कुंडी मुक्त अहमदनगर शहर करायचा निर्धार केलेला आहे, त्याची अंमलबजावणी करताय, परंतु हे दुर्दैव असं आहे की या ठिकाणी आजही कचरा कुंडी आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.